नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. खरीप पीक विमा दोन हजार बावीस शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आत्ताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झालेल्याचा मेसेज आलेला आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेवटी तुम्हाला या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती किती रक्कम जमा झालेली आहे त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. उर्वरित खरीप दोन हजार बावीसचा पीक विमा या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांना खरीप दोन हजार बावीसचा पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे आज या ठिकाणी प्रधानमंत्री फसल विमा योजना शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे. तब्बल या ठिकाणी छत्तीस हजार सहाशे एकावन्न रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झालेले आहेत. आता हे जे पैसे आहेत या ठिकाणी क्षेत्रावाईज पैसे मिळालेले आहेत. ज्यांचे क्षेत्र पीक विम्यामध्ये जास्त लावलेले आहेत अशा शेतकऱ्यांना जास्त पैसे मिळालेले आहेत आणि ज्यांचे क्षेत्र कमी आहे क्षेत्रानुसार या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही पीक विम्याची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. याच्यामुळे आता उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.